सिंधुदुर्ग किनाऱ्यावरती होणारा पाणबुडी प्रकल्प Gujarat ला जाणार आहे असा दावा ठाकरे गटाचे आमदार Vaibhav Naik यांनी केलाय. पाणबुडी प्रकल्पासाठी महाविकास आघाडीच्या काळामध्ये अर्थसंकल्पीय तरतूद केलेली असतानाही हा प्रकल्प Gujarat ला जात असल्याचा आरोप Vaibhav Naik करतायत. त्यांच्या या आरोपावर शिंदे गटाचे आमदार Sanjay Shirsat यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
दोन हजार अठरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या निवती किनाऱ्यावर पाणबुडीचा प्रकल्प पर्यटन विभागाने Maharashtra शासनाच्या आणला होता आणि दोन हजार एकोणीसमध्ये उद्धवजी ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यासाठी त्यावेळी त्यासाठी बजेटमध्ये तरतूद केली होती. हा प्रकल्प मात्र आता पद्धतशीरपणे जे चांगले प्रकल्प आहेत ते Gujarat ला नेण्याचा जो Gujarat शासनाचा आणि केंद्र शासनाचा डाव आहे आणि तो डाव आता त्यांचा दिसून आलेला आहे. आणि यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले तीन तीन मंत्री या, या राज्य सरकारमध्ये आहेत, एक केंद्रीय मंत्री केंद्र सरकारमध्ये आहे. असं असताना हा प्रकल्प नेणं म्हणजे Maharashtra शी गद्दारी केल्यासारखं आहे.
पाणबुडीचा जो उद्योग होता तो Gujarat ला गेल्याचं बातमी आणखीन आहे, कन्फर्मेशन त्यावर झालेलं नाही, परंतु अनेक उद्योग Maharashtra त येत आहेत, त्याची चर्चा कमी होताना दिसते. मागे सुद्धा काही लोकांनी सांगितलं की हिऱ्याचा उद्योग Gujarat ला गेलाय, परंतु तरी तुम्ही जर पाहिलं असेल तर हिरे उद्योगाचे जे काही सुरत वगैरे त्या साईडचे लोक व्यापारी आहेत, ते मुंबईत येत आहेत. म्हणून पाणबुडीचा उद्योग सुद्धा सरकार हा निश्चित प्रयत्न करेल की तो तिकडे जाऊ नये. कोकणपट्टी असलेला आणि त्यासाठी योग्य असलेली जागा फक्त आणि फक्त त्या उद्योगासाठी चांगली आहे, म्हणून मला वाटतं की तो उद्योग जाणार नाही आणि मुख्यमंत्री साहेब आणि इतर सर्वजण त्यासाठी प्रयत्नशील राहतील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.